मुख्यमंत्र्यांची शेतकरी नेत्यांसोबतची बैठक सात वाजता सुरू होणं अपेक्षित होती ती सात वाजता का झाली नाही ती आठच्या नंतर का सुरू झाली मुख्यमंत्री आधी नेमकं काय करत होते कुणाशी चर्चा करत होते आधी त्यांनी काय एक पराक्रम केला त्याचबरोबर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये वाद का झाले घमासान का झालं शेतकरी नेते बैठक सोडून का निघाले होते आणि त्यानंतर काय विषय झाला याविषयी बोलूयात थोडक्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकरी नेत्यांना गंडवलं की शेतकरी नेत्यांनी यावेळेस डाव फडणवीसांवर उलटवला जरा याच्यावर विश्लेषण करूयात नमस्कार मी ज्ञानेश्वर खरात पाटील आंदोलन कुठं सुरू होतं नागपूरला लाखो शेतकरी कुठं जमा झाले होते नागपूरला परंतु सरकारने शेतकर ने शेतकर ने ना ना शेतकरी नेत्यांना कुठं बोलवलं मुंबईला आता यावरनं अनेक लोक असा आरोप करत आहेत की नागपूरला आंदोलन असताना शेतकरी नेते हे मुंबईला का गेले आठशे किलोमीटर त्या ठिकाणी यांनी जाऊन मांडवली केली का त्याच्यानंतर काही लोक असा आरोप करत आहेत की या लोकांना काही दिवसामध्ये आमदार की हे मिळणार आहेत कोणाला विधान परिषद मिळेल कोणाला वेगवेगळं काहीतरी मिळेल ते येणारा काळ ठरवेल ना खूप कमी दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी होतील परंतु आतली इनसाइड स्टोरी काय आहे मुळामध्ये जे टीका करणारे होते किंवा जे स्वयंघोषित आता फेसबुक युट्यूबच्या माध्यमातून नेते झालेत आणि ज्यांना असं वाटतं की आम्ही शेतकऱ्यांचे खूप मसी आहोत तर ते ग्राउंड वर होते का सात आठ महिने ते शेतकरी एकत्रित करण्यासाठी होते का त्यांच्या साठीच्या लढ्यामध्ये ते सहभागी होते का तर नव्हते मग त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का हा प्रश्न निर्माण होत नाही मी सारखा त्या ठिकाणी एक आंदोलक म्हणून पण होतो आणि त्या सगळ्याच कव्हर सुद्धा करत होतो आणि महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातल्या शेतकऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचत होतो कसं असतं माहितीये का रबर खूप ताणलं ना की ते तुटतं आणि ते आपल्या कामापुरतं ताणलं की नाही ते कामी पडतं म्हणून एका आंदोलक नेत्याला आंदोलन किती ताणावं हे कळलं पाहिजे आणि ती अक्कल बच्चू कडू राजू शेट्टी आणि अजित नवले साहेब वामनराव चटप रविकांत तुपकर यांना आहे बरं का आणि त्याच्यामध्ये एक वेळ अशी आलेली की मागण्या ट्रॅक्टरनं पॅक होतं पुढे ट्रॅक्टर पॅक होते मध्ये सगळ्या फोर व्हीलर आणि सगळे आंदोलक थांबून होते सभा मोर्चे सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी चालू होतं परंतु अनेक लोक घरी जाण्यासाठी कुजबूज करत होते दुसरा मुद्दा काय की हायकोर्टानं नोटीस पाठवली की सहा वाजता हायवे खाली करा आता हायवे खाली करायला गेल्यानंतर लगेच लोक घराकडे निघाले वरतून पाऊस येत होता आंदोलन चिघळून तेच लोक घरी जावे बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांच्या मागे कुणीच थांबू नये आणि बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांवर आंदोलन उभं करून ते आंदोलन तसंच दडपण्याची नामुष्की यावी असा सरकारचा प्रयत्न होता तो हाणून पाडणं गरजेचं होता म्हणून हे लोक मुंबईला गेले आता मुंबईमध्ये बैठकीमध्ये काय झालं तर मुंबईमध्ये बैठकीच्या आधी हे धूर्त मुख्यमंत्री यांनी एक जी आर काढला म्हणजे अधिकाऱ्यांना घेऊन ते बसले होते त्यावेळेस त्यांनी या कर्जमाफी समितीचा जी आर काढला एक गोष्ट लक्षात घ्या या कर्जमाफी समितीचा आर कधी निघणं अपेक्षित होता जून मध्ये बच्चू कडू यांनी मोजरीला सात आठ दिवस उपोषण केलं तेव्हा बावन कुळे गेले त्या लबाडांना सुद्धा लेखी आश्वासन दिलं आणि चार पाच महिने यांनी काहीच केलं नाही यांनी आता बच्चू कडूच्या बैठकीच्या आधी तो शासन निर्णय काढला जेणेकरून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत असा मेसेज जाईल की सरकारनं आधीच समिती गठीत केलेली आहे किंवा बच्चू कडू यांच्यासोबत आधीच मांडवली झाली आहे निर्णय तर आधीच आलाय बैठक नंतर होतीये हा गैरसमज पसरवणं हा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला दुसरा प्रयत्न हा होता की त्यांना त्या जी आर वरच ती बैठक गुंडाळायची होती पण त्या बैठकीमध्ये शेतकरी नेत्यांमध्ये एक वाक्यता होती शेतकरी नेते एक होते एक पूर्वेला दुसरा पश्चिमेला असं नव्हतं सगळे शेतकरी नेते आपसात संगणमत करायचे विचार करायचे नंतर सरकारशी बोलायचे मुख्यमंत्र्यांनी दोन अडीच तास ही बैठक टाळली शेतकरी नेत्यांचं म्हणणं होतं जोपर्यंत कर्जमाफीची तुम्ही तारीख सांगत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही अजित नवले जे किसान सभेचे आहेत शेतकरी नेते त्यांनी जबरदस्त भूमिका मांडली त्यांनी मांडलेल्या भूमिकेला मुख्यमंत्र्यांना राग आला त्यांनी विरोध केला त्याच्यानंतर अजित नवलेने अशी भूमिका घेतली की हम चले आम्ही ही बैठक सोडून जातोय मुख्यमंत्र्यांवर प्रेशर आलं आणि मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीची तारीख द्यायला भाग पाडलं किंवा ते द्यावी लागली आणि म्हणून त्यांनी कर्जमाफीची तारीख दिली एक गोष्ट लक्षामध्ये घ्या जे सरकार योग्य वेळ योग्य वेळ म्हणून दोन हजार एकोणतीस ला माती मारायचं त्या सरकारला घुटण्यावर आणून त्याची तारीख घेतलीये आणि टाइम बॉन्ड आहे त्या समितीला सुद्धा की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये या सगळ्या गोष्टी होतील राज्याच्या आर्थिक गणित माहिती का सोशल मीडियावर बडबड करणाऱ्यांना त्या आर्थिक शिस्तीनुसार त्या गणितानुसार त्यांना वेळ पण द्यावा लागणार आहे ते राज्य आपलंच आहे शेतकरी आपला बाप आहे आणि या धूर्त लोकांना त्यांच्याच लेवलला जाऊन त्यांच्या सोबत खेळावं लागेल आणि चळवळीचं कसं असतंय चळवळ आंदोलन मोर्चा चर्चा त्याच्यानंतर थोडंफार पाजरात पडून घेणं डबल आंदोलन उभं करणं डबल आंदोलन मोर्चा चर्चा डबल तोड पुढं ढकणं आता टाइम बॉन्ड दिलेला आहे वेळ आलेले आता त्याचं गजंड पकडायला आपण तयार आहोत देवेंद्र फडणवीसांना दोन हजार एकोणतीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घ्यायचा नव्हता दोन हजार एकोणतीसच्या या आचारसंहिता लागायच्या आधी कर्जमाफीचा निर्णय घ्यायचा होता घोषणा करायची होती शासन निर्णय काढायचा होता निवडणुका लावायच्या होत्या त्या निवडणुकीमध्ये सत्ता मिळाली ठीक आणि नाही मिळाली सत्ता तर दोन हजार एकोणतीस नंतर जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याच्या बोकंडी बासाहेब या फडणवीसांना तयार व्हायचं होतं ही वस्तुस्थिती होती ही रिअॅलिटी होती आणि ही इन्साईड स्टोरी या शेतकरी नेत्यांकडनं मी जाणून घेतलेली आहे सन्मान्य बचूभाऊशी माझं बोलणं झालेलं आहे आणि हाच काय तो खरा घटनाक्रम आहे आणि म्हणून हे फडणवीस नंतर त्यांच्यावर प्रचंड प्रेशर आल्यानंतर ते तयार झालेत आणि ते एकदा तोंड कशी पडलेत दुसऱ्यांदा मोजरीच्या आंदोलनात तोंड कशी पडलेत आता तिसऱ्यांदा त्यांनी शब्द दिलाय आणि मीडिया पुढं सांगितलंय की तीस जून दोन हजार सव्वीस आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अहवाल आता त्यांना परत आपण कोंडीत पकडू शकतो टप्प्या या सगळ्या गोष्टी होतात एवढे लाखो लोक त्या ठिकाणी सांभाळणं आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं त्यांच्यावर गुन्हे दाखल न होऊ देणं त्याला वेगळं वेळ न लागू देणं आणि हे सगळं लागत असताना लाखो करोडो शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी पाडणं हे सुद्धा महत्वाचं असतं त्यालाच आंदोलक आणि त्यालाच नेता म्हणतात सोशल मीडियावर खूप जास्त व्यू आले खूप बडबड केली तो नेता नसतो त्यानंतर काही लोक ट्रोलिंग करण्यासाठी हा मुद्दा उपस्थित करतायत की मग मार्च एंडिंगला शेतकऱ्यांची वसुली होईल त्याचं नालायकांनो अक्कल आहे का तुम्हाला मुख्यमंत्री स्वतः सांगतात की सव्वीस जूनला आम्ही निर्णय घेतोय कुठला बँकेवाला येणार आहे कशाला येणार तो आपल्या दारात मुख्यमंत्री स्वतः सांगतो की कर्जमाफी करणार आहे आणि खऱ्या अर्थानं तो रेग्युलर मध्ये त्याला कर्जमाफी भेटेल का मार्च एंडिंगच्या मार्च एंडिंग नंतर जून मध्ये जी कर्जमाफीचा निर्णय होणार आहे तर मार्च एंडिंग नंतर जो शेतकरी जाईल तो थकीत मध्ये जाईल आणि थकीत मध्ये गेला त्याला लाभ मिळेल फालतूचे विनाकारांचे आकलेचे तारे तोडून एक चांगलं आंदोलन सगळे शेतकरी नेते एकत्र होते सगळ्यांना आमदार का देणार आहे का सगळ्यांना मंत्रीपद देणार आहे का त्यांच्यात आणि मुख्यमंत्र्यांमध्ये प्रचंड वाद झालेला आहे परंतु मुख्यमंत्र्यांची इमेज ही डाऊन झालेली आहे आणि ते त्यामुळे मुख्यमंत्री झुकलेले आहेत आणि या सगळ्या लोकांनी त्यांना झुकायला भाग पाडलेला त्यांना तारीख द्यायला भाग पाडलेलाय ते तारीख द्यायला तयारच नव्हते ही वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्या माझ्यावर विश्वास ठेवा तुमचा विश्वास कदापि त्याला चढा जाऊ देणार नाही जे काय ना ते सत्य आणि परखडपणे तुमच्या समोर ठेवील परंतु अशा फालतू ट्रोल करणाऱ्या लोकांच्या नादी लागून एक चांगली चळवळ सगळे शेतकरी नेते एकत्र आलेले आहेत ते आपल्याला बाजूला पाडायचं नाही आणि या शेतकरी नेत्या जेव्हा माझ्या लक्षात येईल की या शेतकरी नेत्यांनी दगाबाजी आहे त्यावेळेस नवी फळी आमच्याकडे आहे त्या फळीच्या माध्यमात सुद्धा आम्ही लढू शकतो हा विश्वास तुम्हाला देतो शेतीमाती संस्कृतीसाठी शेतकऱ्यांच्या न्यायाकासाठी या चॅनल सबस्क्राईब करा साईडला असेल बेलकांदाबा